हिंगोलीतील औंढा नागनाथ येथील बारापैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथांच्या दर्शनासाठी श्रावणातल्या पहिल्या सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रविवारी मध्यरात्रीपासूनच भाविक येथे दाखल होऊ लागले होते. कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोष बांगर व गोदावरी बांगर यांनी प्रभू नागनाथाची सपत्निक महापूजा केली व दुग्धाभिषेक केला. मध्यरात्रीनंतर दोनला मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले झाले. मराठवाड्यासह विदर्भ व राज्याच्या अन्य भाविकांनीही दर्शन घेतले. अनेक भाविक अनवाणी मंदिरात दाखल झाले होते. दिंड्या कावड यात्राही आल्या होत्या. हर हर महादेव, बम बम भोले, नागनाथ महाराज की जयच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला.
अमर्दक संज्ञे नगरे तिरम्ये विभूषितांगम विविधैश्च भोगैः सद्भुक्तिमुक्तिप्रदमीशमेकं श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये. हर हर महादेव, जय नागेश्वर. श्रावण मास, औंढा नागनाथ नागेशम दारुकावने आठवं ज्योतिर्लिंग. हे आठवं ज्योतिर्लिंग हरिहरात्मक ज्योतिर्लिंग आहे. इथे बाराही महिने महादेवाला तुळस व्हायला जाते. हे ज्योतिर्लिंग असं आहे, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. संत नामदेवाच्या भक्तीने हे मंदिर फिरलेलं आहे. श्रावण मास पवित्र श्रावण मास आहे. त्यात विशेष आज पहिला सोमवार. भगवंताला सोमवारी प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या प्रकारची शिवामूठ व्हायला जाते. आज शिवामूठ जी आहे ती तांदूळाची शिवामूठ आहे. अक्षदा पांतु आयुष्यमस्तू. भगवंताला तांदूळाची शिवामूठ वाहिल्याने आयुष्य वाढतं, आयुष्य वाढतं, भगवंताचे कृपाप्रसाद प्राप्त होतो. आज श्रावणातील पहिला सोमवार रात्री शासकीय पूजा आमदार संतोषजी दादा बांगर यांच्या हस्ते संपन्न झाली. रात्री दोन वाजता सर्व भक्तांसाठी हे मंदिर खुलं करण्यात आलं. हर हर महादेव, जय नागेश्वर.